शिवजयंतीची राज्य सरकारकडून जय्यत तयारी सुरू झालेली आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना शासकीय सूचना सुद्धा पोहोचल्यात. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवारांकडून तसे आदेश जारी केले गेलेत. शिवजयंतीसाठी सर्व राज्यभर मोठा उत्साह असतो आणि शिवजयंतीच्या तयारीसाठी शासकीय आदेश सुद्धा दिले गेलेत. तर शिवजयंती 19 फेब्रुवारी या दिवशी आणि या दिवशी राज्यभर सर्वत्रच अनेक कार्यक्रम असतात आणि शासकीय कार्यक्रम सुद्धा आहेत, त्यासाठी सूचना सुद्धा दिल्या गेल्या आहेत. तर शिवजयंतीसाठी सरकारी सूचना काय आहेत त्या पाहूयात. शिवजयंती सोहळा परिसर स्वच्छ, सुंदर आणि आकर्षक ठेवा. कार्यक्रमाच्या ठिकाणी रंगरंगोटी करून रोषणाई करा, असा सुद्धा सरकारी आदेश आहे, सरकारी सूचना आहे. उत्सवाच्या आरंभी राज्यगीत प्रसारित करा. पोलीस बँड पथकाची व्यवस्था करा, अशीही सरकारी सूचना आहे. शिववंदना स्थानिक कलावंतांकडून पोवाडा गायन करून घ्या. शिवरायांसंदर्भातील गीतगायन, सांस्कृतिक कार्यक्रम सादर करा. निबंध, शौर्यगीत, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करा. ज्या ठिकाणी शिवरायांचे पुतळे, स्मारक आहेत तिथे कार्यक्रम घ्या.